झटपट चविष्ट त्याचबरोबर मस्त क्रीमी टेक्स्चरचं palak paneer क्रीम न वापरता कसं तयार करायचं, त्यासाठी कुकरमध्ये 1 टेबलस्पून तेल, जिरं, हिंग, एक कांदा, एक टमॅटो, हिरवी मिरची, आलं लसूण, त्याचबरोबर काजू किंवा बदाम किंवा खरबुजाच्या बिया तुम्ही इथे वापरू शकता. त्यामुळे मस्त ग्रेव्हीला क्रीमी टेक्स्चर येतं. त्यानंतर पालक, कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालायचे. एक पनीरचा मोठा तुकडा यामध्ये घालून 2 मिनिटाची वाफ काढायची आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचाभर कसुरी मेथी घालायची. थंड झाल्यावर हे मिक्सरच्या सहाय्याने मस्त असं बारीक वाटून घ्यायचं आहे. आता फोडणीसाठी तेल आणि बटर गरम करायचं. त्यामध्ये पनीर घालून हलकंसं फ्राय करून घेतलं की यामध्ये तयार केलेलं वाटण घालायचं. पाणी ॲडजस्ट करू शकता तुमच्या आवडीनुसार, कमी अधिक. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ आणि साखर घालायची, खळखळून उकळी काढायची. त्यानंतर अगदी 2-3 मिनटं शिजून द्यायचं. मस्त असं palak paneer तयार होतं, मस्त क्रीमी टेक्स्चर येतं. नक्की करून पहा, आवडल्यास फॉलो करा. धन्यवाद.